आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे. या ठिकाणी ब- अ, भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्यासाठी फार मोठा हा धक्का आहे. याचबरोबर सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनासुद्धा धक्का आहे, कारण की मिरज विधानसभा मतदारसंघातून जवळपास चोवीस हजारच्या वरचं बहुमत हे विशाल पाटलांना मिळालेलं आहे.
अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत. विशाल पाटील यांनी मतमोजणीत आघाडी घेतल्यानंतर काँग्रेस भवनसमोर कार्यकर्त्यांनी जल्लोष करण्यास सुरुवात केली.
मिरजमधील हे अ, म- विशाल पाटील यांचे समर्थक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. पहिल्या विजयाबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?
वसंतदादा भवनसमोर मोठा एलईडी स्क्रीन लावण्यात आला होता.
हा विजय सर्वसामान्य जनतेचा असून आदरणीय विशालदादांना वसंतदादा घराण्याला काँग्रेस पक्षाशी जे कुरघोडीचं राजकारण केलं, या राजकारणाला चपराक मारलेलं आहे.
सदरच्या स्क्रीनवर मतमोजणीची माहिती देण्यात येत होती. मात्र अज्ञातांनी चुकीची माहिती देत असल्याची तक्रार केली.
ही इलेक्शन म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती विरुद्ध होते, झुंजशाही हुकुमशाही विरुद्ध दडपशाही विरुद्ध होती, लोकशाहीची इलेक्शन होती.
यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे स्वतः त्या ठिकाणी गेले आणि स्क्रीन बंद करण्यास सांगितली.
आणि भारतीय संविधान वाचवण्यासाठी जे काँग्रेस पक्षाने आदरणीय राहुलजी गांधींनी पुढाकार घेतला त्याचा हा प्रामुख्याने विजय आहे.
यावेळी विशाल पाटील समर्थक आणि पोलिसांमध्ये काही वेळ वादावादी झाली. यानंतर माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याशी चर्चा केल्यानंतर वाद निवळला.
आणि मिरज विधानसभा मतदारसंघात जवळजवळ चोवीस ते पंचवीस लीड आहे. सर्वच्या सर्व साई विधानसभामध्ये आदरणीय विशालदादांना चांगलं मताधिक्य मिळाले. आणि इथून पुढच्या काळात जे आजचे दिन दोन हजार चौदाला त्यांनी गोष्ट ती खरं आजचे दिन जनतेला पण येणार आणि काँग्रेस पक्षाला पण आजचे दिन येणार आहेत.
अ, फार उमेदवारी मिळवण्यापासून ते चिन्ह मिळवणे यापर्यंत भरपूर राजकारण झालं. चिन्हसुद्धा नवीन होतं. कशा पद्धतीने निवडणूक लढवला, कशा पद्धतीने आता तुम्हाला यश आलं?
हा वि हा जो आजचा विजय आहे तो सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. तसंच हा विजय वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेब आंबेडकरांचाही विजय आहे. त्यांचंही मी ॲज अ विशालदादांचा कार्यकर्ता म्हणून मनापासून आभार मानतो.
अ, मिरजेतूनच खरं अ, बंडाला सुरुवात झाली होती. एक मिरज पॅटर्न पुढं आला होता, मिरजेतनं सुद्धा बहुमत मिळाले. कसं तुम्ही सांगाल?
हा बंड नाही आहे, हा सामान्य माणसानं उठवलेली क्रांती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी असेल, कष्टकरी असेल आणि विद्यार्थी, नोकरदार वर्ग, ज्या बी जे पीनं या सगळ्यांना पिळवणूक केली होती, याचं उत्तर म्हणजे आज विशालदादांचा विजय आहे. सगळ्यात महत्त्वाचं आज मा-, मान्य करावं झालं तर आज जे सांगलीतील जे जनता आणि जनतेच्या पाठीमागं जे नेत्यांनी वगैरे सगळ्यांनी साथ दिली, त्या सगळ्यांचा आम्ही या ठिकाणी विशालदादाची एक टीम म्हणून, जयश्री वहिनीची टीम म्हणून आम्ही आभार मानतोय. आणि इथून पुढच्या काळात आज काँग्रेसच्या पाठीमागं जनता ही कायम राहणार आहे. छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या सगळ्यांच्या विचारधारेला धरून जाणारी सांगलीची जनता आहे आणि सगळी जनतेचा हा विजय आहे.
नक्कीच बघतोय की या ठिकाणी काँग्रेसचं बंड हे यशस्वी झालंय म्हणायला पाहिजे आणि सांगली लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात पहिल्यांदा अपक्ष उमेदवाराचा विजय झालेला आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Sangli.